नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण भूगोल या विषयाची पी वाय क्यू सिरीज सुरू केली होती. तर ती आत्ता येणाऱ्या आगामी तलाठी भरती, त्यानंतर सरळ सेवा भरती असू दे, त्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी ही क्वेश्चन आन्सर सिरीज आहे. तर आपण विषयानुसार क्वेश्चन आन्सर बघत आहोत. तर आत्ता आपण भूगोल या विषयाचे प्रश्न पाहत आहोत. तर ऑलरेडी मी एक लेक्चर अपलोड केले आहे, त्यामध्ये आपले वीस क्वेश्चन कवर झाले होते. तर आता आपण नेक्स्ट लेक्चर कंटिन्यू करणार आहोत. तर ही सिरीज कशासाठी, कारण जी येणारी तलाठी भरती असेल किंवा सरळ सेवा भरती असेल तर त्यासाठी पी वाय क्यू बरेचदा रिपीट होतात. त्याचप्रमाणे पी वाय क्यूच्या स्पष्टीकरणातून बरेचसे प्रश्न येतात, त्यामुळे पी वाय क्यू करणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे आपण ही एक सिरीज सुरू केलेली आहे, याचा नक्की तुम्हाला फायदा होईल. आणि जी एस आणि जी के विषयामध्ये जास्त मार्क जात असतात, त्यामुळे तिथे कसा अभ्यास केला पाहिजे किंवा कुठल्या गोष्टींवर भर दिला पाहिजे, कुठले टॉपिक कवर केले पाहिजेत हे तुम्हाला पी वाय क्यूमधून समजत असतं. तर पहिले लेक्चर जर तुम्ही पाहिले नसेल तर ते आधी पाहून घ्या, त्यामध्ये मी वीस प्रश्न कवर केलेले आहेत आणि पुढचे वीस प्रश्न आपण या लेक्चरमध्ये कवर करणार आहोत. असे सगळे विषय आपण पी वाय क्यू घेणार आहोत. तर चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा, अलिबाग समुद्र किनारा हा महाराष्ट्राच्या खालीलपैकी कोणत्या विभागात स्थित आहे? तर याचे पर्याय आहेत ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी. तर याचं योग्य उत्तर आहे रायगड. अलिबाग समुद्र किनारा हा महाराष्ट्राच्या रायगड विभागात स्थित आहे. नेक्स्ट क्वेश्चन, डॅश जिल्हा सागरमाला परियोजनेच्या अंतर्गत नियोजित उत्तर Konkan coastal economic zone C E झेडच्या अंतर्गत येतो. तर याचे पर्याय आहेत सिंधुदुर्ग, अहमदनगर, मुंबई आणि रत्नागिरी. तर याचं योग्य उत्तर आहे मुंबई. तर जिथे स्पष्टीकरणाची गरज आहे तिथे तिथे आपण त्या प्रश्नाचं स्पष्टीकरण पण पाहणार आहोत. सागरमाला प्रकल्प हा भारत सरकारचा एक प्रमुख उपक्रम आहे, ज्याची सुरुवात कधी झाली होती? तर सागरमाला प्रकल्पाची सुरुवात मार्च दोन हजार पंधरामध्ये झाली होती. आणि या प्रकल्पाचा उद्देश काय आहे हा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. तर या प्रकल्पाचा उद्देश भारताच्या सात हजार पाचशे किलोमीटर लांबीच्या समुद्रकिनाऱ्यांचा आणि जलमार्गांचा विकास करणे हा या सागरमाला प्रकल्पाचा प्रमुख उद्देश आहे.
नेक्स्ट क्वेश्चन, नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पाला एन एन टी आर बारा डिसेंबर दोन हजार तेरा रोजी भारताचा कितवा व्याघ्र प्रकल्प म्हणून सूचित करण्यात आले आहे? याचे पर्याय दिलेले आहेत पन्नासावा, शेहेचाळीसावा, सव्वीसावा आणि पंधरावा. तर याचं उत्तर आहे शेहेचाळीसावा. नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पाला भारताचा शेहेचाळीसावा व्याघ्र प्रकल्प म्हणून सूचित करण्यात आलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्यात ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प कुठे आहे? तर पहा, व्याघ्र प्रकल्पावर खूप सारे प्रश्न विचारलेले आहेत आणि हे सगळे टी सी एसने विचारलेले पी वाय क्यू आहेत. तर याचे पर्याय पहा, चंद्रपूर, नागपूर, औरंगाबाद आणि पुणे. तर महाराष्ट्रात ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प हा चंद्रपूर येथे आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील दुसरे मेगा फूड पार्क हे औरंगाबाद जिल्ह्यातल्या कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर याचे पर्याय पहा, कन्नड, पैठण, खुलताबाद आणि वैजापूर. तर महाराष्ट्रातील दुसरे मेगा फूड पार्क हे औरंगाबाद जिल्ह्यातल्या पैठण या तालुक्यामध्ये आहे. याचं योग्य उत्तर आहे पैठण. तर पहिले मेगा फूड पार्क कुठे होते महाराष्ट्रात? तर ते आहे सातारा जिल्ह्यातील देगाव येथे. हे पण हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पहिले मेगा फूड पार्क सातारा जिल्हा देगाव आणि दुसरे फूड पार्क औरंगाबाद जिल्ह्यातल्या पैठण या तालुक्यामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, समुद्रतटीय आणि दलदलीच्या प्रदेशातील वने ही महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग आणि डॅश डॅश जिल्ह्यांच्या खाड्या आणि किनारपट्ट्यालगत आढळतात. तर याचे पर्याय आहेत नाशिक, ठाणे, सातारा, पुणे. तर याचं योग्य उत्तर आहे ठाणे. सिंधुदुर्ग आणि ठाणे जिल्ह्यांच्या खाड्या आणि किनारपट्ट्यालगत काय आढळतात? तर समुद्रतटीय आणि दलदलीच्या प्रदेशातील वने म्हणजे खारफुटीची वने, तर ही सिंधुदुर्ग आणि ठाणे जिल्ह्यांच्या किनारपट्ट्यालगत आढळतात. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय जलमार्ग दहा महाराष्ट्रातील कोणत्या नदीवर स्थित आहे? तर याचे पर्याय आहेत साबरमती, पूर्णा, भीमा आणि आंबा. तर याचं योग्य उत्तर आहे आंबा.
तर आपण पहिले दहा पाहणार आहोत. तर पहिला जो जलमार्ग आहे तो गंगा नदीवर आहे, उत्तर प्रदेश, बिहार आणि पश्चिम बंगाल. दुसरा आहे तो ब्रह्मपुत्रा, तर तो आसाम राज्यात येतो. तिसरा वेस्ट कोस्ट कालवा, केरळ. चौथा गोदावरी कृष्णा, आंध्र प्रदेश आणि तमिळनाडू राज्य. पाचवा ब्राह्मणी नदीवर, ओडिशा आणि पश्चिम बंगाल. सहावा बराक, आसाम. सातवा गंडक, बिहार, उत्तर प्रदेश. आठवा कालवा, केरळ. नववा कालवा, केरळ आणि दहावा अंबा नदी, महाराष्ट्र. तर हे दहा तरी जलमार्ग तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात पितळखोरे लेणी कुठे स्थित आहे? तर याचे पर्याय आहेत पुणे, नाशिक, औरंगाबाद आणि चंद्रपूर. तर याचं योग्य उत्तर आहे औरंगाबाद. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या वर्षी एलिफंटा गुहांना युनेस्को जागतिक वारसाचे ठिकाण म्हणून नामनिर्देशित करण्यात आले? तर याचे पर्याय आहेत एकोणीसशे त्र्याहत्तर, एकोणीसशे एकोणऐंशी, एकोणीसशे त्र्याऐंशी आणि एकोणीसशे सत्त्याऐंशी. तर याचं योग्य उत्तर आहे एकोणीसशे सत्त्याऐंशी. एकोणीसशे सत्त्याऐंशी या वर्षी एलिफंटा गुहांना युनेस्को जागतिक वारसाचे ठिकाण म्हणून नामनिर्देशित करण्यात आले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, तत्कालीन बॉम्बे राज्यामधून महाराष्ट्र राज्याची निर्मिती कोणत्या वर्षी झाली? एकोणीसशे अठ्ठावन्न, एकोणीसशे साठ, एकोणीसशे बासष्ट आणि एकोणीसशे पासष्ट. तर याचं योग्य उत्तर आहे एकोणीसशे साठ. नेक्स्ट क्वेश्चन पहा, उस्मानाबाद येथील नळदुर्ग किल्ला हा कोणत्या प्रकारच्या खडकांनी बांधलेला आहे? तर याचे पर्याय आहेत ग्रॅनाईट, चुना दगड, बेसॉल्ट आणि वाळूचा दगड. तर याचं योग्य उत्तर आहे बेसॉल्ट. तर हे बघा, हे सग सर्व प्रश्न टी सी एसने याआधी विचारलेले आहेत, त्यामुळे हे प्रश्न आणि थोडक्यात त्याचं स्पष्टीकरण हे पाहणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर येणाऱ्या परीक्षेत कशाप्रकारे प्रश्न विचारले जातील याचा तुम्हाला एक अंदाज येतो यावरून. अहमदनगर जिल्ह्यातील रेहेकुरी हे कोणत्या दुर्मिळ आणि प्रसिद्ध प्राण्याचे अभयारण्य आहे?
तर याचे पर्याय आहे स्लोथ अस्वल, भारतीय गवा, भारतीय काळे काळवीट आणि भारतीय जंगली कुत्रे. तर याचं योग्य उत्तर आहे भारतीय काळे काळवीट. प्रश्न अतिशय सोपे विचारले जातात, पण नेमके कशा पद्धतीचे, तर आत्ता आपण बघितलं अभयारण्य, व्याघ्र प्रकल्प ह्याच्यावर खूप सारे प्रश्न आहेत, त्यामुळं ते सर्व टॉपिक कव्हर करणं हे गरजेचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्राच्या डॅश डॅश जिल्ह्यात माळढोक पक्षी अभयारण्य वसलेले आहे. तर पहा, आता परत अभयारण्यावर एक प्रश्न आहे. अमरावती, अहमदनगर, नांदेड आणि धुळे. तर याचं योग्य उत्तर आहे अहमदनगर. तर हे जे व्याघ्र प्रकल्प आहेत, अभयारण्य आहेत खास असे महाराष्ट्रातले, तर ते तर तुम्हाला करूनच ठेवायचे आहेत की कोणत्या जिल्ह्यात कोणते आहेत. डॅश हा महाराष्ट्र राज्याच्या क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा आहे. तर याचे पर्याय आहेत अहमदनगर, पुणे, धुळे आणि सातारा. तर याचं योग्य उत्तर आहे अहमदनगर. तर पहिले तीन जिल्हे आपण पाहणार आहोत. पहिला आहे अहमदनगर, त्याचं क्षेत्रफळ किती आहे हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे, सतरा हजार अठ्ठेचाळीस. त्यानंतर दुसरा आहे पुणे, पंधरा हजार सहाशे त्रेचाळीस आणि तिसरा आहे नाशिक, पंधरा हजार पाचशे तीस. तर हे पहिले तीन जिल्हे लक्षात ठेवायचे आहेत आणि त्याचबरोबर त्याचं क्षेत्रफळ देखील लक्षात ठेवायचे आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्य नवोपक्रम धोरण कोणत्या वर्षी सुरू केले होते? याचे पर्याय आहेत फेब्रुवारी दोन हजार सतरा, मे दोन हजार अठरा, डिसेंबर दोन हजार अठरा आणि फेब्रुवारी दोन हजार अठरा. तर याचं योग्य उत्तर आहे फेब्रुवारी दोन हजार अठरा. जानेवारी दोन हजार अठरामध्ये रेल्वे मंत्रालयाने महाराष्ट्राच्या मराठवाडा प्रदेशामधील डॅश डॅश येथे भारतीय रेल्वेचा कोच कारखाना स्थापित करण्याचा निर्णय घेतला आहे. तर हा चालू घडामोडीशी संबंधित प्रश्न आहे. तर तुम्ही आत्ताची लेटेस्ट काय रेल्वे संबंधी असेल तर ते बघून घ्यायचं आहे. तर याचे पर्याय पहा, नांदेड, उस्मानाबाद, लातूर आणि बीड. याचं योग्य उत्तर आहे लातूर. खालीलपैकी कोणता एक संरक्षित भाग नाही? तर याचे पर्याय पहा, अभयारण्य, प्राणी संग्रहालय, राष्ट्रीय उद्यान आणि सार्वजनिक जैवक्षेत्रे. तर याचं योग्य उत्तर आहे प्राणी संग्रहालय.
नेक्स्ट क्वेश्चन, दुसरे मेगा फूड पार्क महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात स्थापन करण्यात आले आहे? आता प पहा, मगाशी आपण प्रश्न विचारला होता की कोणत्या जिल्ह्यातला कोणता तालुका आहे की जिथे दुसरे मेगा फूड पार्क आहे. तर इथे काय विचारलं आहे? इथे जिल्हा विचारण्यात आलेला आहे. तर याचे पर्याय आहेत वर्धा, सातारा, औरंगाबाद आणि सोलापूर. तर याचं योग्य उत्तर आहे औरंगाबाद. नेक्स्ट क्वेश्चन, डॅश डॅश हा भारतातील एकमेव पर्यटक जिल्हा आहे ज्याला दोन जागतिक वारसा स्थळे मिळाली आहेत. तर याचे पर्याय आहेत नाशिक, औरंगाबाद, ठाणे, उस्मानाबाद. तर याचं योग्य उत्तर आहे औरंगाबाद. तर औरंगाबादमधील अजिंठा लेणी ज्याला मान्यता कधी मिळाली? एकोणीसशे त्र्याऐंशीला. आणि वेरूळ लेणी तर त्यालासुद्धा मान्यता एकोणीसशे त्र्याऐंशीला मिळालेली आहे. तर औरंगाबाद जिल्ह्यामध्ये दोन जागतिक वारसा स्थळे आहेत, ते म्हणजे अजंठा आणि वेरूळची लेणी. नेक्स्ट क्वेश्चन, स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण पुरस्कार दोन हजार अठरामध्ये महाराष्ट्रातून कोणत्या जिल्ह्याला प्रथम स्थान मिळाले आहे? तर याचे पर्याय आहेत औरंगाबाद, पुणे, नागपूर आणि सातारा. तर याचं योग्य उत्तर आहे सातारा. तर याचप्रमाणे आत्ताची लेटेस्ट आकडेवारी बघून ठेवायची आहे की दोन हजार साधारण तेवीस ते पंचवीस महाराष्ट्रातून कोणत्या जिल्ह्याला स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण पुरस्कार मिळालेला आहे. तर अशा प्रकारे आपण या लेक्चरमधून वीस प्रश्न कव्हर केलेले आहेत. तर ही लेक्चर सिरीज आपण अशीच कंटिन्यू करणार आहोत. भूगोल या विषयाचे आपल्याला प्रश्न आपले तीन ते चार लेक्चरमध्ये सर्व संपून जातील. त्यानंतर आपण पुढील विषयाला सुरुवात करणार आहोत. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी अपलोड केलेले व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि तुम्हाला जर या लेक्चरचा फायदा होत असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.